महाशिवरात्रीनिमित्त श्री सत्यनारायण मंदिर कमिटी लोणावळा, मावळ वार्ता फाउंडेशन व Spacelink cable network, Lions Club of Lonavala Diamond Social Forum and police डिपार्टमेंटचाही चोख बंदोबस्त.
सौरभ,
एक मिनिट. श्री सिद्धेश्वर देवस्थान लोणावळा येथे मोठ्या प्रमाणामध्ये महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरलेली असून मंदिरावरती चांगल्या प्रकारचे सजावट करण्यात आलेली आहे, विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. इथं काही पान फुलं विक्री करणारे विक्रेते इथं पाना फुलाची आणि कोहळ्याची विक्री करताना दिसत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये अशा प्रकारचे भाविकांचे दर्शन रांग सुरू आहे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिरामध्ये अशा प्रकारे महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. दर्शन मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी, उच्चांकी गर्दी असून भाविकांना रांगेमध्ये दर्शनाचा लाभ होताना दिसत आहे.
लाईन चालू ठेवा काका, फोटो नका काढू.
पत्रकार.
न्यूजवाले का?
चला मावळ चला बरोबर काढून घ्या, तिकडनं काढा.
मस्त. चला चला लवकर, चला चला चला, लाईन चालू राहू द्या.
चला पटापट पटापट.
चला चला, लाईन चालू राहू द्या. ज्यांची ज्यांची दर्शनं झाली आहे, चला पुढं.
सालाबादाप्रमाणे महाशिवरात्र यात्रा भरलेली आहे.
मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि इथं आजूबाजूला शिवभक्त मोठ्या प्रमाणात आहेत. लोक श्रद्धेनं, धार्मिक परंपरेनं मोठ्या प्रमाणात लोक येऊन दर्शन घेऊन विधिवत बेलपत्री, दूध, पाणी अर्पण करून दर्शन करून घेऊन जातात. आणि मंदिराचं म्हणजे जागृत स्थान असल्यामुळं वर्षाला प्रत्येक वर्षी रोज गर्दी वाढत आहे. आणि हे मंदिर सोलापूर सिद्धेश्वर देवस्थान अंदरच्या खाली ट्रस्टच्या खाली आहे त्या देवस्थानच्या.
हो बरोबर. हो.
आणि तिथले ट्रस्ट बॉडी आलेले आहेत सगळे आणि इथलेही लोकल बॉडी सगळ्यांनी हजेरी लावलेली आहे.
हो.
सगळ्यांनी मिळून मोठ्या श्रद्धेनं, धार्मिक परंपरेनं मोठ्या प्रमाणात यात्रा साजरी होते.
हो.
आणि मंदिराची आख्यायिका असे आहे, ज्या वेळेला शिवाजी महाराजांचं साम्राज्य आलं, आजूबाजूच्या ज्या वेळेला सगळे किल्ले ताब्यात घेतले, त्यावेळी शिवाजी महाराजांनी इथं मंदिरात मोठ्या श्रद्धेनं येऊन दर्शन करून रायरेश्वरप्रमाणे इथेही महाराजांचं म्हणजे पदस्पर्श झालेला आहे. आणि महाराजांनी इथेही म्हणजे देवावर श्रद्धा ठेवून त्यांनी हे केलेलं आहे.
आणि ते कोकणात जाताना इथं दर्शन घेऊन जायचे ना पूर्वी?
हो.
खाली कोकणामध्ये जाताना.
हां हां, जाताना कोकणात जाताना इथं
तोच रूट आहे. कोकणात जाताना.
दर्शन.
दर्शन करून घेऊन जातात.
हां, साधारणतः किती हजार भाविकांनी दर्शन घेतलं अंदाजे?
आता सकाळ जाताना माझ्या अंदाजाने एक 60-70 हजार लोकांनी तरी दर्शन घेतलं आहे. अजून जास्त होईल संध्याकाळ.
हां.
संध्याकाळपर्यंत लाख 2 लाख ते 2 लाखात लोकांचं दर्शन होईल संध्याकाळी. उन्हामुळं आता कमी आहे.
हो बरोबर.
हां.
आणि आपण म्हणजे देवस्थानी चांगल्या प्रकारची व्यवस्था ठेवलेली आहे, दुकानदारांना पण तुम्ही चांगल्या प्रकारच्या असं.
नाही, देवस्थानने चांगला प्रसाद वाटप ठेवलेलं आहे, सगळं सगळं व्यवस्था केलेलं आहे.
हो बरोबर. आपलं आपलं नाव काय म्हणलं?
मी प्रकाश बिराजदार पाटील शेळी, सोलापूर.
सोलापूर. अच्छा, ट्रस्टी.
सोलापूर ट्रस्टी.
हां.
सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टी.
हो बरोबर. चला, आपण maval sahyadriला प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपण हार्दिक आभार.
Thank you, आभार.
अच्छा. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी, लोणावळा. श्री सिद्धेश्वर देवस्थान सोलापूर, श्री श्री सिद्धेश्वर सिंगेश्वर मंदिर लोणावळा यांनी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये यात्रेची तयारी केली असून दुकानदारांनाही व्यवस्थित जागा मिळवून दिलेल्या आहेत.